घेण्यासाठी दोनशे तीस रुपयाला बसेल ही साडी.
अच्छा, दोनशे तीस.
मार्केट त्यातले
पेस्टल कलरमध्ये आहे, कोणताही असा डार्क कलर नाही आहे यामध्ये, सगळे पेस्टल कलर्समध्ये आहेत.
दोनशे नव्वदला बसेल.
अच्छा, बघू शकता इथे यामध्ये कलर.
आपल्याकडं फक्त आणि फक्त तीनशे साठला बसणार
अच्छा.
आणि आपल्याकडं फक्त आणि फक्त अडीचशे रुपयाला बसणार आहे.
अच्छा, अडीचशे रुपयामध्ये.
नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलेली आहे अहेरी फाट्यावरती, जे मोठं मार्केट आहे इथे साड्यांचं. तर तिथे मी आज आलेली आहे. तिथे मुलचंद मार्केटमध्ये मी आलेली आहे. तर इथे आज आपण महिनाभराच्या साड्यांचं कलेक्शन आज कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा, न स्किप करता. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, तसेच स्क्रीनवर सुद्धा देणार आहे. तर तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा या शॉपमध्ये. खूप सुंदर सुंदर अशा साड्यांचं कलेक्शन इथं आलेलं आहे. अगदी शंभर रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे, तर नक्की एकदा व्हिजिट करा.
नमस्कार, मुलचंद टेक्सटाईलमध्ये आपले सरसे स्वागत आहे. आपण आज देणे घेण्यासाठी शंभर रुपयापासून स्टार्टिंग साड्या बघत आहोत. हे पहा, एकदम स्टार्टिंग रेंज शंभर रुपयाची साडी आहे. हे पहा, यात कलर डिझाईन भरपूर भेट बघाय भेटतील आपल्याला.
बघू शकता. अच्छा, बघू शकता आपल्याला देण्या घेण्यासाठी आता लग्न सराई निमित्त देण्या घेण्यासाठी साड्या लागणार आहेत.
हे पहा,
तर इथे शंभर रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे. यामध्ये सुद्धा आपल्याला कलर्स अवेलेबल आहेत.
हे पहा दीडशे रुपये.
बघू शकता दीडशे मध्ये आपल्याला साडी आहे ही बांधणी पॅटर्न मध्ये.
हे पहा दीडशे वाला आहे.
कापड पण अगदी मऊ आणि सॉफ्ट मध्ये आहे. या साड्यांचं सिल्क पण खूप सुंदर आहे, बघू शकता.
एकदम कमीत कमी रेंज आपल्याकडे हे साडी आहे. मार्केट प्राइस आहे चारशे नव्वद आणि आपल्याकडं एकदम कमीत कमी रेट देणे घेण्यासाठी दोनशे तीस रुपयाला बसेल ही साडी.
अच्छा, दोनशे तीस.
मार्केट प्राइस आहे चारशे नव्वद आणि आपल्याकडं होलसेल प्राइस आहे दोनशे तीसला बसेल.
अच्छा, वाव, बघू शकता मार्केट प्राइस आपल्याला चारशे नव्वद आहे आणि द्यायला आपल्याला फक्त दोनशे तीस रुपयाला ही साडी आहे.
यात कलर कलर वगैरे भरपूर भेट
बघू शकता यामध्ये सुद्धा कलर खूप सुंदर आहे आणि प्रत्येक पीस हा कॅटलॉग पीस आहे. बघू शकता
हे पहा, एवढे कलर्स येतील ह्याच्यामध्ये,
कलर्स बघू शकता, कलर्स पण खूप सारे आहेत आणि सगळे असे हे पेस्टल कलर मध्ये पेस्टल कलर मध्ये आहे.
एकदम पेस्टल कलर आहेत त्यातले.
कोणताही असा डार्क कलर नाही आहे यामध्ये, सगळे पेस्टल कलर्स मध्ये आहेत.
हे पहा, बांधणीमध्ये पॅटर्न आहे. याची मार्केट मार्केट प्राइस आहे आठशे रुपये, आपल्याकडं होलसेल प्राइस आहे फक्त आणि फक्त तीनशे सत्तर रुपये. हे पहा,
अच्छा, तीनशे सत्तर मध्ये बघू शकता, खूप सुंदर असा पॅटर्न आहे.
यात कलर्स वगैरे भेटतील भरपूर.
प्रत्येक पीस हा कॅटलॉग पीस आहे, बघू शकता इथे.
हे पहा, भरपूर कलर्स आहेत.
यामध्ये खूप सारे कले कलर्स अवेलेबल आहे. तुम्ही एकदा व्हिजिट करा शॉपमध्ये, तर इथे आल्यावर तुम्हाला नक्कीच खूप कलर्स दाखवण्यात येतील. आता व्हिडिओमध्ये आपण फक्त एक दोन कलर्स पाहत आहोत.
हा पहा पॅटर्न, हा एकदम सिल्कमध्ये येतो पॅटर्न.
अच्छा,
आणि साडी पहा ना, दिल्यानंतर वापरली पाहिजे.
हो,
विथ ब्लाऊज साडी आहे.
हा विथ ब्लाऊज साडी आहे, बघू शकता.
हे पहा, सिल्कमध्ये मार्केट प्राइस आहे याची दोनशे ऐंशी आणि आपल्याकडे फक्त आणि फक्त दोनशे रुपये होलसेलमध्ये.
अच्छा, वाव.
यात पण भरपूर कलर भेटतील.
अच्छा,
हा पहा,
हा एक नवीन पॅटर्न आहे लेस मध्ये,
दोनशे रुपये, दोनशे.
दोनशे रुपये, बघू शकता.
मार्केट प्राइस आहे तीनशेची आहे, आपल्याकडे दोनशेला बसेल.
अच्छा, बस्त्यासाठी खूप छान असं कलेक्शन इथे आलेलं आहे.
एकदम होलसेल बस्त्यासाठी व्हरायटी आहे. हे पहा, हा पण पॅटर्न पहा, राजभोग एकदम ह्याचे आपलं काय सिफॉन जॉर्जेटमध्ये आहे.
सिफॉन,
पॅटर्न खूप छान आहे. हे पहा,
याची काय प्राइस आहे ताई?
याची प्राइस आहे आपल्याकडं मार्केट प्राइस आहे साडेचारशे रुपये, आपल्याकडं फक्त आणि फक्त साडेतीनशेला बसणार.
अच्छा, साडेतीनशे मध्ये बघू शकता ही प्राइस साडी आहे. यामध्ये विथ ब्लाऊज आहे, बघू शकता.
सूत एकदम छान आहे. हे पहा,
हो, बघू शकता, खूप सुंदर असा पॅटर्न आहे. आणि आपल्याला यामध्ये सुद्धा कलर्स आणि डिझाईन मध्ये पण व्हेरिएशन भेटतील इथे.
कलर्स डिझाईन भेटतील भरपूर.
हो, बघू शकता, खूप सुंदर असा कलर.
हे पहा, असे कलर डिझाईन त्याच्यामध्ये.
यामध्ये आपण बघू शकता डिझाईन मध्ये व्हेरिएशन आहेत, कलर्स पण खूप अवेलेबल आहेत.
हा पहा पॅटर्न एक आपण रेग्युलर यूजसाठी घरी वापरू शकतोय.
हा एक, अच्छा
हे मार्केट प्राइस आहे अकराशे पन्नास आणि आपल्याकडे होलसेलमध्ये पाचशे चाळीसला बसणार.
अच्छा, पाचशे चाळीस मध्ये बघू शकता, खूप सुंदर असा पॅटर्न आहे, त्याच्यामध्ये कलर आहे.
हे पहा, हे पहा, रेग्युलर यूजसाठी डेली यूज कशी वापरा आपण साडी घरी.
अच्छा, डेली यूज साठी बघू शकता, खूप छान असा पॅटर्न आहे. प्राइस याची काय आहे?
प्राइस मार्केट प्राइस आहे नऊशे नव्याण्णव आणि आपल्याकडे फक्त आणि फक्त चारशे चाळीसला बसेल.
नऊशे नव्वद. अच्छा, वाव, चारशे चाळीस मध्ये हा पॅटर्न आहे, बघू शकता.
खूप सुंदर आहे मटेरियल ह्याचे.
हम्म, हा सुद्धा खूप छान असा पॅटर्न आहे.
हा पहा, रेग्युलर यूजसाठी पॅटर्न आहे आणि देण्यासाठी पण सुंदर आहे. हा पहा, जॉर्जेटमध्ये येतो, सिफॉन जॉर्जेट. यात कलर्स वगैरे भरपूर भेटतील.
बघ.
हे पहा, पूर्ण हे वर्कचं आहे आणि हे निघणार नाही, लेस बॉर्डर पूर्ण विणलेली बॉर्डर.
हो.
हे पहा, आणि हे प्राइस आहे, मार्केट प्राइस आहे साडेचारशे आणि आपल्याकडं फक्त आणि फक्त दोनशे नव्वदला बसेल.
आणि ह्याची प्राइस काय बोलले? अच्छा, बघू शकता इथे यामध्ये कलर्स आहेत.
हे पहा, कलर्स वगैरे भरपूर आहेत.
हां, खूप छान असे कलर आहेत.
पॅटर्न सुंदर आहे हा. रेग्युलर यूज आपण वापरू पण शकतो आणि देण्यासाठी पण यूज करू शकतात.
अच्छा, बघू शकता खूप सुंदर असं कलेक्शन आहे. त्यानंतर इथे बघू शकतो आपण.
हा पहा, हा पण पॅटर्न आहे, मिरर वर्क पूर्ण. हे पहा,
अच्छा, मिरर वर्क आहे पदराला आणि पूर्ण अशी बॉर्डर सुद्धा आहे, कट बॉर्डर आहे.
हम्म हा कट वर्क मध्ये बॉर्डर आहे.
हां.
हा पहा, आणि ह्याची मार्केट प्राइस आहे सहाशे नव्वद आणि आपल्याकडे फक्त आणि फक्त तीनशे साठ ला बसणार.
अच्छा,
हे पहा, भरपूर व्हरायटी बघायला भेटेल.
यामध्ये कलर्स.
हे पहा, तुम्ही एकदा विजिट करा शॉपिंग आपल्या शॉपला.
हां.
हा आठशे पन्नासचा आहे, आपल्याला फक्त आणि फक्त चारशे रुपयाला बसणार.
हम्म. अच्छा.
यात कलर्स वगैरे भरपूर आहेत.
अच्छा.
हा पहा, पूर्ण कॅटलॉग पीस आहे.
अच्छा.
याची मार्केट प्राइस आहे चौदाशे पन्नास आणि आपल्याकडे होलसेल प्राइस आहे सहाशे ऐंशी.
हम्म हम्म. सहाशे ऐंशी मध्ये बघू शकता.
हो, पूर्ण सिरॉस्की वर्क आहे ह्याच्यावर.
हां, सिरोस्की वर्क केलेला आहे ह्या पॅटर्न मध्ये.
हे पहा, हा पण पॅटर्न पहा देण्यासाठी वगैरे.
पूर्ण हे कॅटलॉग पीस आहे. देण्यासाठी बेस्ट असं पॅटर्न आहे.
मार्केट प्राइस आहे साडेतीनशे आणि आपल्याकडे फक्त आणि फक्त अडीचशे रुपयाला बसणार आहे.
अच्छा, अडीचशे रुपयामध्ये.
हो, पूर्ण हे लेस बॉर्डर आहे. हे पहा,
हम्म.
कापड पण सुंदर आहे.